नमस्कार, Pawana Samacharमध्ये आपले हार्दिक स्वागत. मोशीतील संतनगर हे खऱ्या अर्थाने संतनगर बनले आहे. या परिसराला आळंदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे, असे मत हिंदू तेजसूर्य धनंजयभाई देसाई यांनी व्यक्त केले. मोशी संतनगर परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या स्वामी समर्थ मंदिरात नुकताच स्वामी समर्थांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे राज-, राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई, भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे, स्थायी समितीचे माजी सभापती विलास मडेगिरी, अथर्व आढळराव पाटील यांच्यासह अनेक ज्येष्ठ उपस्थित होते. या प्रकट दिनाच्या निमित्ताने या मंदिरामध्ये रुद्राभिषेक तसेच जन्म सोहळा पार पडला. दुपारी बारा वाजता या जन्म सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या जन्म सोहळ्या समारंभास परिसरातील हजारो नागरिकांनी उपस्थित लावली होती. स्वामींचा पालखी सोहळा संतनगर परिसरातील सेक्टर चार, सहा आणि नऊ या भागातून काढण्यात आला होता. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन या मंदिराचे संस्थापक पंकज पवार यांनी केले होते. पालखीचे जागोजागी नागरिकांनी स्वागत व पूजन केले. या पालखी सोहळ्यात अभिनेत्री आर्या घारे, जेजुरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनिल सौंदाडे तसेच अनेक भक्त उपस्थित होते. मंदिरात कलासागर भजनी मंडळाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी काही अंध गायकांनी मंत्रमुग्ध करणारी गीते सादर केली. मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसाद कार्यक्रमात जवळपास पंचवीस हजार भक्तांनी हजेरी लावली व महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी निलेश बोराटे, राजेश सस्य पाटील, सरिता पायमोडे, निखिल बोराडे, तुषार भाऊ साने, योगेश लोंढे, तु-, चंद्रकांत तापकीर यांच्यासह अनेकांनी हजेरी लावली. मंदिराचे संस्थापक अध्यक्ष पंकज पवार यांनी उपस्थितांचे, अ, स्वागत केले. तसेच हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्या ज्या देणगीदारांनी आणि हितचिंतकांनी सहकार्य केले त्यांचेही आभार त्यांनी यावेळी व्यक्त केले.